लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत बरबडा येथे पक्षप्रवेश सोहळा संपन्न. माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, नांदेड जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेश सरचिटणीस दिलीपराव धर्माधिकारी, प्रदेश सरचिटणीस वसंतराव पाटील सुगावे यांची प्रमुख उपस्थिती. निळकंठ जाधव, नायगाव तालुका प्रतिनिधी. नायगाव तालुक्यातील बरबडा येथे लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस दिलीपराव धर्माधिकारी, नांदेड जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, प्रदेश सरचिटणीस वस वसंतराव पाटील सुगावे, नांदेड जिल्हा शहर कार्याध्यक्ष माधवजी पावडे, नांदेड जिल्हा सचिव शिवाजीराव पाटील धर्माधिकारी या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत बरबडा येथील अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षप्रेमींनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे.
त्याचबरोबर वेगवेगळ्या नावाने शासनाच्या संदेश तो नवीन करून
तिरुपती बालाजी धर्माधिकारी, मंगेश ऐनवाड, अंकुश हनुमंते, व्यंकटी जेठेवाड, दिगंबर रुद्रवाड, गंगाधर येडके, प्रकाश चोंडेकर, शंकर पाटील थेटे, बालाजी पुरमवाड, शिवराज मारुती पुरसनवाड, नागेश वासमवाड आदी जणांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश झाला आहे. या पक्ष प्रवेश सोहळ्यास गावातील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.